या ठिकाणी गोपींद्ररावजी मुंडे यांचं सुद्धा प्रतिमेचं पूजन या ठिकाणी झालेलं आहे. वैजापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी महिला मंडळाला विनंती करतो की आपण वरती येऊन स्वागत करावं. या ठिकाणी आमच्या महिला भगिनींना विनंती करण्यात येते की आपण ताईंचं स्वागत करावं आणि सर्व पुरुष मंडळींना विनंती करण्यात येते की आपण बाजूला पाठीमागे सरकावं, कारण एकवीस फुटाचा हा हार आहे. सर्वांना विनंती करण्यात येते की आपण सर्व मान्यवरांचं या ठिकाणी व्यासपीठावर सर्वांना विनंती करण्यात येते की आपण व्यासपीठावर.
हॅलो हॅलो, कृपया सर्वांनी स्टेजच्या बाजूला आहे. अनावधानाने घटना घडलेली आहे, त्याबद्दल आम्ही सर्व गावकऱ्यांच्या वतीने ताईची क्षमा मागतो.
हॅलो, सर्वांनी शांतता ठेवा आणि स्टेजच्या बाहेर बाकी लोकांनी बाहेर निघा, कृपा करून हळूहळू बाहेर पडा सर्व स्टेजच्या बाहेर. नाही नाही, मला काय नाही ताई, आता कार्यक्रम चालू ठेवूया आपण. स्टेजवरती गर्दी.